नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. केंद्र सरकारने जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना नवीन UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प देण्यासाठी दिनांक तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत देण्यात आलेली होती. सदर मुदतमध्ये नव्याने वाढ करून दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये N P S अथवा U P S यापैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या मागणीनुसार वाढवण्यात आलेली आहे. ही मुदत अंतिम असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांनी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचा आहे.